अहो वर बोला.
कसं वर बोलणार?
आणि इथं आमच्या हातात काय नाही.
त्यांची हिंमत नाही माझा फोन उचलायची.
अहो,
सकाळपासून फोन करते, एक फोन उचलत नाहीये. अरे आजारी माणूस आहे, त्याला गरज आहे पैशाची.
माझं 20 टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे माझं आणि साधं उडीचे हप्ते नाही, तिकडून STची वसूल.
हा, ओढीचे हप्ते नाही, काय नाही, काय नाही.
हं?
लाव फोन, सांगा घाडगेनी गोंधळ घातला. लावा, एकाची तरी हिंमत आहे का फोन लावायची?
आमचं कसं मॅडम, आम्ही कर्मचारी आहे.
हा, मग काय सभासदांचे पैसे द्यायचे नाहीत का तुम्हाला?
आमची हिमतीचं काय उलट तुम्ही बोलायला पाहिजे वरती,
तुम्ही
काय किती बोलणार?
आम्ही नाही.
DC साहेबांना फोन लावा म्हणा, रिकव्हरी द्या साहेब, रिकव्हरी थांबल्यामुळे कर्ज देत नाही. लावा तुम्ही फोन.
कशाचा? माझा फोनच उचलत नाही सकाळपासून
हो
अहो DC साहेब तर उचलतील ना, तुमचे आहेत ना ते.
10 phone झाले. कशाचा?
VCMD ला लावा, DC ला लावा, कोणाला पण लावा.
नाही सांगा, त्यांनी गोंधळ घातला. सांगा, माझं नाव सांगा जा.
काय गरज आहे
नाही,
माझं नाव सांगा
आम्हाला सांगा
आम्ही
जा.
ना.
काय
तुमचं
तुम्ही जर समजून घ्या.
मी ऐका, मी सभासद आहे, एक सभासद माझ्याकडे आलाय.
अडचणी आम्हाला लक्षात येतात. तुम्ही तुम्ही चुकतही नाही, चुकलं म्हणतो का आम्ही? तुम्ही तर सारखे
मग हा, मग ठीक आहे, तुम्हाला द्यायचं नाही ना, हप्ते काढायचं बंद करून टाका.
मॅडम, ते कर्ज आहे.
लावा ते खेडकरला फोन, एकाची पण हिंमत नाही खेडकरला फोन लावायची.
हो, आम्ही तुम्ही तुमची अडचण आहे,
आता आमचं काम
माझा फोन माझं
तुम्ही बोला.
दुरुस्त आहे की नाही?
नाव बघितलं तर तो फोन उचलत नाही.
<laughs>
यांच्या यांच्या
ना ती आहे. हां, नाही, ह्यांची उचलतच नाही आमचे फोन, हिंमतच नाही त्यांची फोन उचलायची.
माझं तर उचलीतच नाही ते <laughs> हां, त्यांना इलेक्शन होस तर आम्ही लय गोड होतो.
कारण खाऊन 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 एवढे गब्बर झालेत ना की बस आहे बस. आज ही तळतळ उगाच नाही. मला माहिती आहे तुम्ही पण कामगार आहात, आम्हीही कामगार आहेत. आम्ही कोणाच्या तोंडाकडे, बाहेरची बँक आम्हाला विचारत नाहीये. काय
बरोबर आहे, बरोबर आहे सगळं.
बाहेरची बँक खरोखर आम्हाला उभं करत नाहीये. तुमची चूक नाही, तुमच्याकडून मी 20-20 लाख रुपये घेऊन तुम्हाला इथे जॉईन केले. आमच्या पोटावर पाय दिले. आम्ही आमच्या घामाची कमाई आम्ही इथे ठेवतो आणि आम्हाला गरज लागली तर आम्ही काढायला येतो, तर इथे तेही मिळत नाहीये. आता आजारी माणसाने कुठे जायचं सांग? ला खेडकरला फोन लावा, माझं नाव सांगा घाडगे आली ती म्हणून.
ते उचलीतच नाही ते फोन.
उचलतच नाही माझं फोन. सकाळपासून 50 फोन झाले, 50 त्या बाईला.
तुमचा कोणाचाच नाही.
अरे हिंमतच नाही, खाल्लंय ना तेवढं, लोकांचं खाल्लं की फोन उचलत नाही.
ते आम्ही नाही ना बोलू शकत.
कारण तुमच्या हात बांधलेत ना.
ते कामगार आहेत ना आपल्यासारखेच.
आता तुम्ही आहे ना
सांगा सरळ माझं नाव सांगा, भारती घाडगेने राडा केला म्हणून. माझ्या नावात सकट सांगा, येऊ देत फोन, मला फोन येऊ देत, मी बघेन. कारण मी सभासद आहे बँकेची आणि हेही सभासद आहेत. आज त्यांना गरज आहे, बँक देत नाहीये.
कर्जदाराच्या जामीन पोटीच्या कपात होती, त्याचं व्याज, त्याचं पण व्याज भेटायला पाहिजे ना,
ऐकून
पण लाभांश दरवर्षी व्याज मिळतं.
ते बी नाही.
तुम्ही ऐकून घ्या.
हां,
हे पैसे
ते लाडक्या बहिणीचं नका सांगू.
1600 कोटी, 16, तुम्ही ऐकून घ्या हो, 1600 कोटी रुपये ST महामंडळाचे थकले.
हे बघा, तुम्हाला माहिती आहे आपली बँक ही सेपरेट आहे ना. आपली बँक कुणाचं कर्ज घेऊन घे न हे कर. आमचा पगार झाला रे झाला की आमचं लगेच आमचं व्याज काटलं जातं. त्यामुळे ही बँक त्या लाडक्या बहिणीशी मिंदी नाही आहे. तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं मला सांगू नका. मी काही नवीन नाही आहे.
तुम्हाला मी काय प्रॉब्लेम आहे सांगतो ते तर तुम्ही ऐकून घ्यायची मनस्थिती नाही आहे तुमची.
तुम्ही ते नका सांगू मला. मला लाडक्या बहिणीचा आणि ह्याचा काही संबंध नाही आपला, कारण आमचं व्याज काटलं जातं.
STचा आहे,
हे बघा, सरकारला माहिती
ST महामंडळाचं ऐका नाही सरकार.
आहे, पण आमचं व्याज काटलं जातं की नाही?
मग आता ST महामंडळाला.
मग तुम्ही ह्याला निंद्या आहेत. ही एकमेव अशी बँक आहे की कुणाचंही व्याज ठेवून घेत नाही. कुठल्याही काम पगार झाला की त्याचं व्याज काटून घेतो, बरोबर? मग आम्ही जर तुमच्या मिंदे नाही तर तू आम्हाला देणं भाग आहे की नाही तुम्हाला? कारण आम्हाला बाहेरच्या बँका विचारत नाही आहेत. आणि पहिल्यासारखं राहिले नाही की चार बँकात खाती काढा आणि करा. इथे जर बँकेचं खातं असेल तर बाहेर आम्ही खातंही ओपन करू शकतो. माहिती आहे तुम्हाला? खातं ओपन झालं तर व्याज मिळू शकत, आपलं लोन मिळू शकत नाही. सॉरी, बरोबर आहे की? त्या सदावर्तेला सांगा की कमी खा जरा आणि लोकांचे द्या, तळतळ घेऊ नको राहिलेली, नाही तर एक दिवस चपला त्याच्या अंगावर पडतील.
एकदम बरोबर.
जा, नाव सांगा माझं. चला हो.
हे मुजोर झाले ते, फोन कोणाचाच नाही उचलीत, तुमचाच नाही, कोणाचाच नाही उचलीत.
अरे खाली कर.
ते मला म्हटलं <laughs> हे काय गेलं ना पूर्ण 4 मिनिट.
व्हिडिओ थोडा तरी केला का?